Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील भामेर येथील महात्मा ज्योतिबा फुले विद्या प्रसारक मंडळ संचलित काशीराम सदामाळी माध्यमिक विद्यालयातर्फे 15 ऑगस्ट दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतीयांसाठी अभिमानाचा आणि आनंदाचा दिवस आहे. देशभक्तीच्या उत्साहाने व स्वातंत्र्य दिनाच्या चैतन्याने उगवलेल्या आजच्या या मंगलप्रभाती गावातील सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, माता भगिनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी व स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक महापुरुषांच्या नेतृत्वाखाली कित्येक जण स्वातंत्र्याच्या लढाईत धारातीर्थी पडले, देशासाठी आपलं बलिदान दिलं. आपला भारत 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. भारताची राज्यघटना संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली, पण त्याची लोकशाही राज्यघटना 26 जानेवारी 1949 रोजी स्वीकारली. तिरंगा, ज्यातील प्रत्येक रंग म्हणजे भारताच्या वैभव संपन्नतेचे व सामर्थ्याचे प्रतीक. केशरी रंग साहस व बलिदानाचे प्रतीक, पांढरा रंग सत्यता व शांततेचे प्रतीक, हिरवा रंग श्रद्धा व शौर्याचे प्रतीक आहे. सोबतीला 24 आळ्यांचे निळ्या रंगाचे चक्र जणू काही भारताची अविरत होणारी प्रगती दर्शवते. हाच तिरंगा अखंड भारताच्या बंधुत्वाची व एकोप्याची ओळख करून देतो. तीन रंगांनी नटलेला तिरंगा आपली शान आहे. पाहता संचारे चैतन्य अंगी तिरंगा आमचा पंचप्राण आहे. अशा पद्धतीने उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.